जय शिवराय मित्रांनो, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध राज्य पुरस्कृत आणि ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्राप्त उद्दिष्टामधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात आता राज्य हिस्स्यातून पन्नास हजार एवढे अतिरिक्त अनुदानासाठी ग्रामविकास विभागांतर्गत राज्य हिस्स्यांचे सर्वसाधारण प्रवर्गाकरिता नवीन लेखाशीर्ष उघडण्याबाबत या संदर्भातला जी आर निघालेला आहे. म्हणजे जे जे घरकुल लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना आता वाढीव घरकुलामध्ये पन्नास हजार रुपये मिळणार आहेत. त्या संदर्भातला जी आर निघालेला आहे. या संदर्भातली घोषणा यापूर्वीच मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केली होती की घरकुलामध्ये राज्य सरकार माप मार्फत वाढीव अनुदान पन्नास हजार रुपयाचे देण्यात येणार आहे. आता ती घोषणा आता प्रत्यक्षात येत आहे. चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भातली घोषणा केलेली होती. आता लवकरच ल जे काय पात्र लाभार्थी आहेत त्यांना वाढीव पन्नास हजार रुपयाचं अनुदान मिळणार आहे घरकुलावरती. प्रधानमंत्री घरकुल योजना असेल, प्रधानमंत्री आवास असेल किंवा राज्य सरकारमार्फत ज्या काय घरकुलाच्या योजना राबवल्या जातात, वेगवेगळ्या घरकुल योजना आहेत, त्याच्यामध्ये आता पन्नास हजार रुपयाचं वाढीव अनुदान देण्यात येणार आहे. शासन निर्णय या संदर्भातला निघालेला आहे. बघा, शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन तसेच विविध पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्राप्त उद्दिष्टांमधील मंजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्स्यातून पन्नास हजार रुपये एवढे अतिरिक्त अनुदानासाठी ग्रामविकास विभाग विभागांतर्गत राज्य हिस्स्याचे सर्वसाधारण प्रवर्गाकरिता निधी वितरित करण्यासाठी स्वतंत्र लेखाशीर्षक उघडण्यास शान शासनाची मान्यता देण्यात येत आहे, असं या जी आरमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे आता जे काय ज्यांना ज्यांना घरकुल मिळालेलं आहे दोन हजार चोवीस पंचवीस या सालेसाठी सालासाठी मिळालेलं आहे, त्या लाभार्थ्यांना आता पन्नास हजार रुपये अतिरिक्त मिळणार आहेत. या संदर्भातली सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि लव तुम्ही तुमच्या ग्रामसेवकाच्या संपर्कात राहा. या संदर्भातली सविस्तर माहिती त्यांच्यापर्यंत कागदपत्रेद्वारे केली जाणार आहे. काय करायचं, कशी प्रोसेस करायची या संदर्भातली सविस्तर माहिती ते देऊ शकतात आणि तुम्ही ह्या पन्नास हजार रुपयांचा लाभ घ्या. शिवाय याच्यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की पन्नास हजार रुपयेमध्ये दोन टप्पे आहेत. ह्याच्यामध्ये सूर्य चू म्हणजे सौर ऊर्जा प्रकल्पासाठी, घरावरती सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्यासाठी याच्या पन्नास हजार रुपयेमधले काही रक्कम दिली जाणार आहे. तर ते तुम्ही तुमच्या घरावरती सौर ऊर्जा प्रकल्प बसवला तर तुम्हाला पन्नास हजार रुपये टोटल मिळणार आहेत, अन्यथा पन्नास हजार रुपये मिळणार नाहीत.
तर तुम्ही तुमच्या ग्रामसेवकाच्या संपर्कात राहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. पुढील सर्व अपडेट आपण तुम्हाला नक्कीच देऊ. पण कोणाकोणाला आता पन्नास हजार रुपये मिळणार या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती आपल्या बनवलेला आहे, कृपया तो तुम्ही पहा. ती जर तुम्ही अट पूर्ण केली तरच तुम्हाला संपूर्ण पन्नास हजार रुपये मिळणार आहेत, अन्यथा पन्नास हजार रुपये मिळणार नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र.